नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आपण पाहणार आहोत की जानकी आता बारकाईने जो सी सी टी व्ही आहे तो फुटेज पाहत असते. तेव्हा मात्र आता जानकीला समोर एक माणूस अगदी जाताना दिसतो. त्या माणसाच्या हातामध्ये जे काही तो सॅम्पलचे ते पॉकेट असतं, तर एकदमच ते काही सॅम्पल आता डॉक्टर घेऊन गेले तर त्या पॉकेटसारखं सेम टू सेम दिसतं आहे. हे जानकीच्या लक्षात येतं, म्हणजे नक्की ह्या पॉकेटमध्ये ते सॅम्पल असणार असे आता जानकीच्या पक्की खात्री पडते. त्याच्या हातामध्ये लिफाफा आहे, नक्कीच त्यामध्ये सॅम्पल असेल आणि जर तो ॲक्सिडेंट झाला तेवढ्या वेळात नक्की त्याने ते सर्व बदलले असेल हे जानकीला आता पूर्णपणे लक्षात येतं. आता जानकीला अगदी एक खूप मोठा धक्का बसतो आणि क्ल्यू क्ल्यू मिळतो. तिच्या आता सर्व काही लक्षात येतं. त्यानंतर आता इकडे लताबाई देवी आईच्या मंदिरात आलेली असते. आता पूजा वगैरे करून ती देवी आईला हात जोडून म्हणते की देवी आई, हे बघ, आजपर्यंत मी खूप अशा वेगवेगळ्या भूमिका केल्या, पण त्या सर्व भूमिका ह्या खोट्या होत्या, सिनेमातल्या होत्या, नाटकातील होत्या, पण आज मात्र असं कुणाच्या आयुष्यामध्ये येऊन ही भूमिका निभावणं अगदी मला जड जाते आणि हे सर्व मला माहिती आहे, पण तरीसुद्धा हे सर्व मी माझ्या पोरीसाठी म्हणजे ऐश्वर्यासाठी करते आणि कुठेतरी मला आता जानकीचा सुद्धा अगदी दया यायला लागलेली आहे. कारण जानकी चांगली आहे. जानकीबद्दल आता मला इतकं हे सगळं काही कारस्थान करण्यामध्ये खरंच खूप वाईट वाटतं. तिला आता मला त्रास नाही देऊशी वाटत. एखाद्या बाईचा संसार आणि घरदार असं तोडणं बरोबर नाही. आता लताबाई जे काही ती वागते ऐश्वर्याच्या सांगण्यानुसार, तर ते सुद्धा आता लताबाईला खूप असं वाईट वाटतं. तिला पश्चाताप येत असतो की खरंच पण देवी आई मी काय करू, मला हे सर्व नाही करायचे, पण तूच आता यातून काहीतरी मार्ग दाखव मला आणि मला सत्यापर्यंत पोहोचव. आणि तेवढ्यात मात्र तिथे कावेरी येते. आता देवीचा एक चमत्कारच असतो. तेव्हा आता लताबाई कावेरीकडे पाहत असते. कावेरी आता देवीची पूजा वगैरे करायला गुरुजींच्या हातामध्ये ताट वगैरे देते आणि ती सुद्धा पूजा अगदी मनोभावे करत असते. तेव्हा मात्र आता लताबाई विचारते की तुम्ही इथे कसं आहे? तर कावेरी म्हणते की शेवटी सगळे उपाय करून थकलो तर माणूस शेवटी देवाजवळ येतो. माझ्या मिस्टरांवर केस चालू आहे असे जेव्हा आता कावेरी सांगते ते ऐकून आता लताबाईला धक्का बसतो. लताबाई म्हणते की काय केस आणि काय सांगता तुम्ही? तर कावेरी म्हणते की हो, नानासाहेबांसारखा देव माणसाला त्यांनी किडनॅप केलं होतं, त्यांची केस त्याच्यावर चालू आहे. तर ते ऐकल्यावर आता लताबाई म्हणते म्हणजे नानासाहेबांसारखं देव माणसाला जानकीच्या वडिलांनी किडनॅप केलं होतं का? तर आता कावेरी म्हणते की अहो नाही ताई, तुम्ही काय बोलता हो, जानकी माझी लेक आहे, माझी लेक नाही, तुमच्या काहीतरी गैरसमज होते, जानकी नाही तर ऐश्वर्या आई आहे. असं जेव्हा आता कावेरी लताबाईला सांगते तर लताबाईला पायाखालची जमीन सरकते. नक्की आता हे सर्व जे काय आहे हे लताबाईला कळलेलं असतं. तेवढ्यामध्ये लताबाई आता लताबाई विचारते की काय ऐश्वर्या तुमची मुलगी? तर कावेरी म्हणते की हो, ती माझी मुलगी आहे, नंदीवयाची ती सून, रणदिवेंची ती सून आहे आणि ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटलांची आमची म्हणजे मुलगी आहे. तर त्या लताबाईला काही कळत नसतं, पायाखालची जमीन सरकते. तर परंतु आता ऐश्वर्याने जे काही नाटक केलेलं आहे ते सर्व काही नाटक मात्र आता ह्या लताबाईला आठवतं. ऐश्वर्या अगदी किती रडतड आई आई म्हणून तिच्याशी खोटं बोललेले आहे. सर्व क्षण आता लताबाईला डोळ्यासमोर येतात. ऐश्वर्या म्हणाली असते की आई आपण हे जे काही आता गुपित आहे तर ते लपून ठेवूया, ते आपल्या दोघीमध्येच राहील, आपल्या दुसऱ्या कोणाला सांगायला नको, असं जेव्हा ऐश्वर्या म्हणालेली असते तर सर्व काही आता लताबाईला आठवते. आता ऐश्वर्या मुद्दाम हे सर्व म्हटले असेल कारण ती आपली मुलगी नाही तरीसुद्धा आपली मुलगी आहे असं ती दाखवते. तेव्हा आता लताबाईला मनात म्हणते की ऐश्वर्या माझी मुलगी नाही, मग कोण आहे माझी मुलगी, म्हणून आता लताबाईला खूप मोठा प्रश्न पडतो. त्यानंतर मात्र आता इकडे जानकी घाईघाईने आता पोलीस स्टेशनला येते आणि इन्स्पेक्टर साहेबांना ते सर्व काही दाखवते की बघा इन्स्पेक्टर साहेबांनी अगदी बारकाईने लक्ष द्या की हा माणूस कोण आहे की जो एकदा तिकडे गेला होता आणि परत वळून तो ते जे काही त्याच्या हातामध्ये ते पॉकेट आहे ते घेऊन परत इकडे आला. आता व्यवस्थित जे काही फुटेज आहे तर ते बघा आणि बाहेर आल्यावर सुद्धा तो तुम्हाला समजेल. आणि हे बघा सर, आता हाच माणूस आहे की जो यांच्या हातामधले सॅम्पल आहे आणि त्यामुळेच मला त्याच्याविरुद्ध तक्रार करायची आहे. तोच माणूस आहे की ज्यांनी माझ्या सासूबाईंना आणि नवऱ्यांचे सॅम्पल बदलले आहे, त्यामुळे सर प्लीज तुम्ही माझं तक्रार नोंदवून घ्या, याच्यावरती गुन्हा दाखल करा, त्यावेळी लवकरात लवकर शोधून काढा. तेव्हा आता जे इन्स्पेक्टर आहे तर ते जानकीला मिसेस रणदिवे म्हणून बसायला सांगतात. तेव्हा तर जानकी ते पाणी घ्यायला सांगतात. तर जानकी म्हणते की हे बघा सर, तुम्ही माझी तक्रार लिहून घ्या प्लीज, तुम्ही नोंद नोंदवून घ्या आणि मी पुरावासुद्धा आणलेला आहे. तर लगेच इन्स्पेक्टर म्हणतात की अहो पाणी घ्या जानकी, पाणीसुद्धा घ्यायला तयार नसते. आणि हे बघा तुम्हाला जो काही वाटत होतो संशय त्यामुळे मी तुमची तक्रार नाही लिहून घेऊ शकत असते. आता इन्स्पेक्टर साहेब स्पष्ट स्पष्ट जानकीला म्हणतात ह्या व्हिडिओमध्ये कोणत्याही प्रकारचं असं संशयास्पद नाही वाटत, माणूस येतो आणि जातोय, त्यावरून हे सिद्ध होत नाही की त्याने सॅम्पल बदलले असतील. म्हणून एकतर इतक्या दुरेवरून ते जे काही सी सी टी व्ही फुटेजवर पाठवलेले सॅम्पल आहे तर ते व्यवस्थित आता क्लिअरसुद्धा होत नाही. तेव्हा तर जानकी म्हणते की अहो सर त्या म्हणजे खाक्या पाकिटमध्ये. तेव्हा आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की नाही, त्या पाकिटमध्ये पत्र, लॉकेट वगैरे काही असू शकतं, ला लाईटचं बिल वगैरे काही असू शकतं, काही पुरावा असं तर सॅम्पल असं नसू शकतं आणि त्यामुळे हे केससुद्धा नाही बनवू शकत. आणि तेवढ्यात आता इन्स्पेक्टर साहेब कॉन्स्टेबलला आवाज देतात, ती फाईल घेऊन येण्यासाठी दुसऱ्या कामाला ते लागतात. तर जानकी आता विनवणी करत असते. जानकी म्हणते की हे बघा सर प्लीज माझी तक्रार तुम्ही लिहून घ्या, जे काही माझं म्हणणं आहे तर ते प्लीज ऐकून घ्या, खूप आशेने मी तुमच्याकडे आले होते. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की हे बघा मॅडम समजून घ्या, तुम्ही जे काही पुरावे आणले आहेत मग तर ते पुरा पुरेसे नाही, म्हणून आता मी तुमची काही मदत नाही करू शकत. तेव्हा आता जानकीसमोर काही पर्याय नसतो. तर आता जानकी विचारते पडते की ती जो काही सी सी टी व्ही म्हणजे फुटेजमधला माणूस आहे तर तो मात्र माझी शेवटचा असा आहे, एकदा की तो माणूस मला सापडला तोपर्यंत तो माणूस आला मला सापडत नाही आणि तो पुरावे मी गोळा करत नाही तोपर्यंत मी आता सिद्धच करू शकत नाही की ती लताबाई आहे तरी ती पार्वती नाही, आणि म्हणून त्यामुळे त्या माणसाला मी केस कसं आणि कुठे शोधू, म्हणून जानकी आता त्याच्या शोधात निघते. त्यानंतर आता इकडे लताबाईला प्रचंड लाभ तापलेली असते जेव्हा ती घरी येते, कारण तिला तर त्या सत्य समोर आलेलं असतं. आणि ऐश्वर्या रूममध्ये येते. ऐश्वर्या मात्र आता लताबाईला हो तो रुद्र अवतार पाहून खूपच घाबरते. तेव्हा ऐश्वर्या विचारते काय गं काय झालं, आणि लगेच घाईने दरवाजा लावून घेते आणि म्हणते की तुला मी एकदा सांगितलं की असं तू लगेच आतमध्ये येत जाऊ नको, जर तुला कोणी बघितलं तर काय होईल. तेव्हा मात्र आता लताबाई काही बोलत नसते आणि तिला कावेरीचं बोलणं आठवतं की मी जानकीची आई नाही तर ऐश्वर्याची आई आहे. तेव्हा रागातच लताबाई आता ऐश्वर्याकडे पाहत असते. ऐश्वर्या आता आपल्या हाताने लताबाईच्या चेहऱ्यावर असा हात इकडून तिकडे फिरवत असते. आता लताबाईला रागाने तिच्याकडे बघते, तिला कावेरीचं सगळं काही बोलणं आठवत असतं. तेव्हा आता लगेच ही ऐश्वर्या चुटकी वाजवते आणि लताबाईला म्हणते की काय गं आई कुठे हरवलीस. तेव्हा आता लताबाईला मुद्दा म्हणते की अगं काही नाही, ती सुद्धा आता ऐश्वर्याबरोबर नाटक करते आणि म्हणते की काही नाही अगं जरा एकटं वाटतं होतं. तर ऐश्वर्या आता म्हणते की आई अगं तुझ्या मुलीचं घर इतकं भरलेलं असताना तुला एकटं कसं वाटतं. तेव्हा तर लताबाई म्हणते की माझ्या मुलीचं. तेव्हा तर ऐश्वर्या म्हणते की हो अगं मी नाही का तुझी मुलगी, आणि काय गं आई तू मध्ये विसरतेस की काय. तेव्हा आता लताबाई मुद्दाम नाही असं म्हणते, अगं किती विसरण्याचा प्रयत्न जरी केला तरी मी नाही विसरणार गं तू जे काय केलंस ते. तेव्हा ऐश ऐश्वर्या विचारते की म्हणजे काय. तर आता लताबाई म्हणते की अगं तू या घरात मला आणलं आणि माझ्यावर जे काही उपकार केलेले अगं ते मला नाही विसरता येणार गं. आणि हे बघ आता मी देवळात गेले होते आणि देवाकडे मी हेच मागत होते की माझ्या मुलीला सुखात ठेव. तर ऐश्वर्या हसते आणि म्हणते की अच्छा म्हणजे तू आता बाहेर देवळात गेली होती. तर आता ऐश्वर्याला काही वाटत नसतं, ऐश्वर्याला वाटतं की देवळात गेली असेल बाकी काय. तर आता लताबाई पुढे म्हणते की अगं तसंही आता तेथे मला काही माहिती नाही आणि त्यामुळे मला सारखं सारखं असं वाटतं की आता फिरत फिरत जावं आणि मधूनच जरा आश्रम शोधून काढावा आणि तू तर तेथेच वाढलेली आहे आणि तुला तर माहितीच असेल. ऐश्वर्या अगं मधुभाऊंचा आश्रम कुठे आहे. तो आता बरोबर लताबाईला तिला आपल्या कोंडीत अडकवते आणि आता अगोदर ऐश्वर्या चेहरा फेका पडतो. तर ऐश्वर्या आता हसते आणि म्हणते की म्हणजे काय आई, अगं तू काय प्रश्न विचारतेस अगं, अर्थात म्हणजे मला माहितीच असणार आश्रम कुठे आहे, कारण मी येथे येथे लहानपणाची मोठी झाली आहे. हे बघ आई तुला ती शाळा माहिती आहे का, तिथे एक तळ आहे आणि तळ्याच्या डाव्या बाजूला एक असं वळण जाते तेथे आणि जाऊन दे. नाही अगं मी सुद्धा तुला काही असं एक्सप्लेन करत बसले, तसे आता आजूबाजूचे फार काही बदलले असेल आणि तसे तुला तेथील का जास्त इतकी माहिती नसेल कारण तू तर एकदाच गेली होती. तेव्हा लताबाई म्हणते हो आणि मला जे काही कळालेलं आहे ते तर ते सुद्धा आताच आहे ना. आणि अगं ते सयाजीराव आता सयाजीराव म्हटल्यावर आता ऐश्वर्याची पायाखालची जमीन सरकते. तर आता लताबाई पुढे म्हणते की जानकीचे वडील अगं ते सयाजीराव विखे पाटील अगं तो तर एक नंबरचा माणूस होता. तेव्हा आता लगेच ऐश्वर्याची अगदी राग तिला येत असतो, पण तरीसुद्धा मुठीमध्ये ती आपला राग अगदी आवरत असते. तेव्हा आता ऐश्वर्या विचारते होते तेव्हा आता लताबाई म्हणते की हो अगं आता आता ते जेलमध्ये आहेत ना आणि अगदी स सडून मरतील ते, असं आता लताबाई त्यांना शाप देते. पण मुद्दाम ऐश्वर्याच्या तोंडावर खूप वाईट आहे, ते खूप अगं सोडून मरतील, या घराला तोडण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. ऐश्वर्याला खूप राग येत असतो त्यांनी आणि त्याच्या मुलींना आता ऐश्वर्या इतका राग येतो. आता लताबाईला मुद्दाम हे सर्व बोलत असते. लताबाईला मुद्दाम आता अगदी शाप सरापत देत असते की तिचंसुद्धा ते भलं कधीच होणार नाही. ते आता ऐश्वर्या जेव्हा कोर्टात आपल्या डॅडाविरुद्ध साक्षी दिली होती ते सर्व सण तिच्या डोळ्यासमोर येतात. तर लताबाई पुढे म्हणते की मी ऋषिकेशला सांगणार आहे की त्यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी यासाठी तू आणखीन एक अर्ज दे. तर त्या लताबाईचं हे बोलणं ऐकून ऐश्वर्या भलताच राग येतो. ऐश्वर्या आता मुद्दा थोडासा रागावरते आणि लताबाईला म्हणते की बस कर आता. आणि लताबाईला म्हणते की तू शांत राहा, तू कशाला या सगळ्या गोष्टीमध्ये पडते आणि हे बघ सयाजीरावांच्या नावाने खडी फोडायच्या अगोदर बंद कर. तेव्हा आता लताबाईला लगेच उठते आणि ऐश्वर्यासमोर येऊन म्हणते की अगं काय तुला काय इतकं त्या सयाजीरावचं पुळका येतोय आणि काय कर तुझा आणि त्याचा काही संबंध आहे बरं? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की छे, माझा आणि माझा त्याच्याशी काही एक संबंध नाही. आता लताबाईचे सर्व लक्षात येतं की ऐश्वर्या किती खोटी बोलते. तेव्हा आता लताबाई म्हणते हो का, तुझा त्यांचा काही संबंध नाही, मग तू म्हण बरं की तो सयाजीराव विखे पाटील एक नंबरचा नालायक माणूस आहे म्हणून, एक नंबरचा खोटारडा आहे, थर्ड क्लास माणूस आहे म्हणून. आता तेव्हा आता ऐश्वर्या काहीच बोलत नसते. तर लताबाई म्हणते बरोबर, अगं तू कशी बोलणार, कारण कुठलीच मुलगी स्वतःच्या वडिलांशिवाय नाही घालणार ना. आता ऐश्वर्या पायाखालची जमीन सरकते, कारण लताबाई आता समजलेलं आहे की आपण सयाजीराव विखे पाटील यांची मुलगी आहोत. तर तेव्हा आता ऐश्वर्या पुन्हा नाटक करते. तर लताबाई विचारते की हो ना, बोल ना आता काहीतरी. तेव्हा ऐश्वर्या अगदी थोडंसं हसते आणि म्हणते की अगं आई तू काय बोलतीस, खरंच मला काही कळत नाही. हे बघ आई, तर लताबाईला आता जोराचा गप्पा बस असं म्हणून ऐश्वर्या ओरडते, तुझ्या तोंडाने मला आई म्हणू नको, खोटारडी कुठली, अगं मला सर्व कळले आहे की तू माझी नाही तर सयाजीराव विखे पाटील आणि कावेरीची मुलगी आहे. तेव्हा त्या ऐश्वर्याची बोलती बंद होते, नक्की काय बोलू हे ते काही तिला समजत नाही. तर लताबाई रागाने आता ऐश्वर्याचे पाहत असते. त्यानंतर आता इकडे जानकी पोलीस स्टेशनमधून बाहेर पडते. त्यानंतर आता जानकीसमोर एक हवालदार येतात आणि जानकी वहिनी जानकी वहिनी म्हणून जानकीला आवाज देतात. तर जानकी म्हणते की हा बोला ना, काय म्हणायचं आहे. तेव्हा आता ते हवालदार म्हणतात की बघा मी तुम्हाला ओळखतो ऋषिकेश दादा, आणि तुम्हाला माझे शेतकरी कुटुंब आहे, वडील भाऊ हे सर्वजण शेती करतात आणि तुमचं शेतकरी हितकरी जे काही ॲप आहे ना त्यामुळे ना आम्ही खूप फायदा झालेला आहे, आमच्या शेतमालाचं चांगले अगदी पैसेसुद्धा मिळाले आहे. त्यात जानकी त्याच्यासमोर हात जोडून उभी असते आणि thank you असं म्हणते. तर हवालदार म्हणतात की तुम्ही नक्की कोणत्या तरी माणसाला शोधता ना, मी मगाशी ते ऐकलं होतं. तर जानकी म्हणते की हो दादा. तेव्हा आता जानकी इकडे तिकडे बघते आणि आता त्या हवालदार काकांना म्हणते की तुम्ही प्लीज मला मदत करू शकाल का. तेव्हा आता हवालदार विचारतात की तुम्ही मला तो व्हिडिओ दाखवा, मी तुम्हाला बघून सांगतो. आपल्याला पर्समधून मोबाईल काढते आणि तो मोबाईल काढून ती जी काही सी सी टी व्ही फुटेजमधील तो माणूस आहे तर तो आता त्या हवालदारांना दाखवते. तेव्हा आता हवालदार तो फोटो पाहतात, आता लगेच ओळखून म्हणतात की हे बघा आजचा जानकी वहिनी, अहो मी तर याला ओळखतो, हा तर त्या सयाजीरावचा माणूस आहे. आता सयाजीरावचा माणूस म्हटल्यावर जानकीला पूर्णपणे खात्री पडते, तुला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता जानकी विचारते की दादा अहो तुम्ही या माणसाला ओळखलं म्हणजे नक्की तो तुम्हाला माहितीच असेल, आपल्याच गावात गावात राहतो आहे आणि त्याला मी कुठे शोधू सांग बरं. तेव्हा आता हवालदार विचारतो करतो आणि आता आठवण म्हणतो की अहो हा तर त्या चौकामध्ये, आणि कुठल्या चौक बरं, तो शहीद चौक आहे ना, तर त्या चौकात हा असतो, कायम चहाच्या टपरीवर तो पडलेला असतो, त्यामुळे तुम्ही तिकडे जा, नक्की तो तुम्हाला तिकडे सापडेल. तेव्हा आता जानकी लगेच हवालदार काकांना हात जोडून म्हणते की हो म्हणजे हे बघा म्हणजे आज तुम्ही माझ्यासाठी अगदी देवासारखे धावून आलात, खूप उपकार झालेत तुमचे, तुम्ही माहिती नाही की आज तुम्ही माझी किती मोठी मदत केली म्हणून. जानकीच्या डोळ्यात अगदी हात जोडून पाणीसुद्धा येतं असतं. ते हवालदार म्हणतात की चला जानकी वहिनी आता मी निघतो, कारण खूप उशीर झालेला आहे. तेव्हा आता जानकी त्यांना thank you बोलते हवालदार निघून जातात. तेव्हा आता जानकी म्हणते की आता मात्र मी नाही सोडणार या माणसाला, मी पकडणारच. म्हणून धावत जानकी आता ते शहीद चौकामध्ये त्या चहाच्या टपरीवर जायला निघते. त्यानंतर आता इकडे लताबाईला ऐश्वर्या हात पिरगाळते आणि विचारते, काय गं ऐश्वर्या, तू इतकं खोटं बोललीस का माझ्याबरोबर? माझ्या भावनाशी तू खेळलीस, स्वतःच्या आईला सुद्धा तू आई म्हणायला तयार न नव्हती. अगं तुला काय आई आणि मुलीचं नातं करणार? आपल्याला आई भेटल्यावर एखादी मुलगी इतकी कोरडी कसं राहू शकते? अगं मी तुला स्वेटर दिल्यावर मी तुझं लाड करायला आले होते, पण तरीसुद्धा अगं तुला काहीच भरून आलं नाही, तुला काहीसुद्धा मनाबद्दल आईची भावना समजलं नाही. तेव्हा आता ऐश्वर्या रागाने लताबाईला जो हात पिरगाळलेला आहे तर तो तिच्या हातून काढून घेते आणि रागाने लताबाईकडे पाहत असते. अगं एकदासुद्धा तुला का वाटलं नाही की माझे पाय चेपावे, तू माझी सेवा करावी? आणि जर एखादी असती, अगं एखादी म्हटली असती की एखादी रात्र तरी आई अगं तू माझ्या रूममध्ये झोप गं, आयुष्यभराचं बोलायचं बाकी आहे. परंतु ऐश्वर्या अगं तुझं तर खोटं लपवण्यासाठी आणि तुझं काम करून घेण्यासाठी शेवटी तू मला फसवलं, एका आईला तू फसवलं, माझीच मुलगी म्हणण्याचं एक खोटं नाटक तू केलंस. अगं तू तर दगड आहे दगडच, तुला कसला पांजर फुटणार गं? तुझा उपयोग आहे तो फक्त आणि फक्त चिडल्यासारखाच होऊ शकतो. तुझं काय आता हे माझ्या भावना चिडल्यात आणि हे बघ आता बाद झालं, माझी कोणी नाही आणि मी मात्र आता तेथे तुझा एकही ऐकू शब्द ऐकून घेणार नाही, ह्या प्लॅन नाही करणार, तुझं नाही ऐकणार, आताच्या आता मी इथून जाते. त्या आता लताबाई जायला निघते, परंतु ऐश्वर्या म्हणते की खबरदार, एक पाऊल जर पुढे टाकलं तर आता तोरेतच तिच्यासमोर येते आणि लताबाई म्हणते की मला मान्य आहे की तुम्ही मला खोटं पकडलं, मी तुमची मुलगी नाही हे तुला तर कळलंय, परंतु तुझी मुलगी मात्र कोण आहे सत्य फक्त म मलाच माहिती आहे. तेव्हा आता लताबाई रडत विचारते, अगं कुठे आहे माझी मुलगी, कोण आहे माझी मुलगी? फोटो मात्र या घरामध्ये सापडला, परंतु माझी मुलगीसुद्धा याच घरामध्ये असणार. तेव्हा तर लगेच ऐश्वर्या खोटं बोलते. ऐश्वर्या म्हणते की इथे नाही, बाहेर कुठेतरी आहे, परंतु तिचं नाव गाव सगळं काही पत्ता मला माहिती आहे. तेव्हा आता लताबाई रडतच म्हणते की अगं कसं तुझ्यावर विश्वास ठेवू, आता एकतर अगोदर तुम्हाला फसवलंच. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की ठीक आहे, नको तू विश्वास ठेवू आणि जा इथून. परत एक गोष्ट मात्र लक्षात ठेव की त्यानंतर मात्र तुझी मुलगी कधीच तुला भेटणार नाही. तर आता लताबाई अगदी व्याकुळतेने विचारते, अगं कोण आहे ते सांग ना मला, सांग अगं ऐश्वर्या सांग. ऐश्वर्या जोरात ओरडते की आवाज खाली. त्यामुळे लताबाई कारखानीस आमच्याशी वागताना आणि बोलताना नीट बोलायचं, कारण आता हे नाटक शेवटपर्यंत आलेलं आहे, फक्त शेवटचा अंक उरलेला आहे. एकदा की त्या प्रॉपर्टीची पेपरवर सह्या झाले तर तुझी मुलगी कुठे आहे तिचा पत्ता मी तुला देईल, अगदी स्वतःहून मग तू तिच्याकडे जाऊ शकते, परंतु तोपर्यंत तुला हे नाटक कंटिन्यू करावेच लागेल. एकदा की त्या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या झाल्या तर तुझी मुलगी लगेच तुला मिळेल. म्हणून त्यानंतर आता इकडे जानकी एंटरप्राइजेस कंपनीमध्ये ऋषिकेशने वकिलांना बोलून घेतलेलं असतं. तर वकील साहेब विचारतात की काय ऋषिकेश, पुन्हा प्रॉपर्टीचे पेपर्स बनवायचे का? ऋषिकेश म्हणतो की हो वकील साहेब, पुन्हा गरज आहे तर ते पेपर्स बनवावेच लागतील. आणि ती प्रॉपर्टीची फाईल आता हातामध्ये देऊन वकील साहेबांना सांगतो की हे बघ, यापुढे आता हे जे काही रणदिवेंचे सदन आहे तर त्यांचे चार हिस्से करा, चार भावांचे चार हिस्से, मी शर्वरी, सौमित्र, सारंग आणि सगळ्यांना अगदी सारखे बरोबर हिस्से मिळायला हवे. तेव्हा आता वकील साहेब म्हणतात की ऋषिकेश दादा एकदा नीट वाच विचार करून घ्या, इतकी मोठी प्रॉपर्टी. तेव्हा तर लगेच ऋषिकेश ऐकायला तयार नसतो. ऋषिकेश म्हणतो की माझा विचार झालेला आहे वकील साहेब. माझ्या भावंडांपेक्षा आणि माझ्या घरातील शांततेपेक्षा ही प्रॉपर्टी माझ्यासाठी अगदी मोठी नाही आहे करायला घ्या. तेव्हा आता वकील साहेब म्हणतात बरं ठीक आहे, जशी तुमची मर्जी असेल तसं होईल. तेव्हा आता वकील साहेब निघून जातात. त्यानंतर आता इकडे जानकी त्या माणसाला शोधत शोधत तेथे सईद सर्कलमध्ये येते. तेथे आता काही दुकानदारांशी विचारते की येथे चहाची टपरी कुठे आहे. तेव्हा तो दुकानदार तिकडे चहाची टपरीकडे बोट दाखवतो. तर जानकी आता तेथे येते. तेवढ्यात आता तो हॉटेल येथील जो काही माणूस आहे तो सुद्धा तेथे चहा घ्यायला येतेच असतो. आता तो चहाच्या टपरीवर येतो आणि चहावाल्याला म्हणतो की अरे बबड्या, मला एक कप चहा दे. तेव्हा आता जानकी त्याच्या अगदी म्हणजे पुढे उभी असते आणि तो जानकीच्या पाठीमागे असतो. तेव्हा तो माणूस चहावाल्याला ओरडतो की अरे दे ना लवकर चहा. तोपर्यंत जानकी आता म्हणजे जो जानकीच्या पाठीमागे असतो आणि जानकीसमोर त्याला आता शोधत असते. इकडे तिकडे दुकानदाराचा अगदी त्याचा फोटो दाखवून विचारत असते. परत आता जानकी तिथून अगदी मागे वळून ये येते आणि तेव्हा तो जो काही आहे ते चहावाल्याला ओरडतो की अरे एकदा मी तुला सांगितलं की चहा दे ना लवकर चहा. तर जानकी आता वळून बघते आणि जानकीला तो माणूस अगदी संशय वाटतो. जानकी मात्र परत मग आपल्या मोबाईलमध्ये पाहते असते की जानकी तोच माणूस आहे का आणि त्याच्याकडे सुद्धा पाहत असते. तेवढ्यात मात्र आता जानकीला एक कॉल येतो. तो माणूस जानकीकडे वळून बघणार, तोच लगेच जानकी आपला चेहरा वळवते आणि फोन घ्यायला जरा बाजूला जाते. तर आता लगेच इकडून ऋषिकेश बोलत असतो. तर जानकी आता म्हणते की हो बोला. जानकी आता हळूच बोलत असते. ऋषिकेश त्याला विचारतो जानकी काय झालं, तू इतकी हळूच का बोलते? तेव्हा आता जानकी म्हणते की ऋषिकेश ठीक आहे. जानकी आता थरका बो ने बोलत असते आणि म्हणते काही काम होतं का असं तो ऋषिकेशला विचारते. तर ऋषिकेश म्हणतो की जानकी काही नाही, आता वकील साहेब आले होते, मी त्यांना प्रॉपर्टीचे पेपर्स करायला सांगितले. तेव्हा आता जानकी म्हणते की काय आणि अच्छा असं ती म्हणत असते. तेव्हा ऋषिकेश विचारतो जानकी अगं तुझं काय चाललंय नेमकं, तू आहेस तरी कुठे? तर जानकी म्हणते की ऋषिकेश मी तुम्हाला नंतर कॉल करते आणि जानकी लगेच ऋषिकेशचा फोन जो आहे तो कट करते. तर आता जानकी फोन कट केल्यावर डायरेक्ट आता त्या माणसासमोर येऊन उभी राहते आणि तेव्हा तो माणूस आता जानकीला म्हणतो की काय, आणि आता चहावाल्याला म्हणतो की मॅडमला एक कप चहा दे. तेव्हा आता जानकी काय विचार न करता डायरेक्ट त्याला तो C C T V footage आपल्या मोबाईलमध्ये दाखवते. तेव्हा तो माणूस आता खूप घाबरतो. जानकी आता त्याला डायरेक्ट विचारते की हा तूच आहेस ना, तू सॅम्पल बदललेस ना? तेव्हा तो माणूस खूप घाबरतो आणि लगेच घाईने तिथून पळून जायला लागतो. परंतु जानकी त्याच्या गचंडी पकडते आणि त्याला थांब, कुठे पळून जायला निघाला असेल, थांब थांब. तेव्हा तो माणूस आता जानकी त्याला अगदी चांगले दोन तीन तोंडात देते, परंतु जानकीच्या हातातून निसटतो आणि पुढे पळून जात असतो. जानकी आता कशाचा विचार न करता त्याच्या मागं धावत असते, त्याला पकडायला जानकी त्याच्या मागे येत असते आणि शेवटी तो लगेच बाजूला होतो. तरीसुद्धा जानकी काही त्याचा पिच्छा सोडत नाही, शेवटी त्याला पकडते. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या लताबाईला जे काही म्हणालेली असते लताबाई त्याचा विचार करत असते. तर ऐश्वर्या तिला म्हणते की काय गं लताबाई, अगं इतका कसला विचार करते तू, फक्त माझी मदत कर आणि हे बघ तुझी मुलगी तुला मिळेल, फक्त जो काही खेळ आहे तो पूर्ण कर असे आता लताबाईसमोर ऑप्शन ठेवते. लताबाईला आता विचार पडते आणि तेवढ्यात आता सारंग दरवाजा उघडतो आणि आत येतो आणि लताबाईला हसून म्हणतो की सासूबाई अहो तुम्ही इथेच आहात का? तेव्हा आता लताबाई सारंगकडे पाहत असते. तर सारंग हसतो आणि अच्छा म्हणजे लाडक्या लेकीशी गप्पा सुरू आहे का, तर असं जेव्हा म्हणते तर लताबाई ऐश्वर्या त्याच्याकडे पाहत असतात. लताबाई आता रागाने पाहत असते. तेव्हा सारंग म्हणतो की अहो असं का बघताय? ऐश्वर्याला विचारतो की काय घडलं काय ऐश्वर्या त्यांच्यावर? ऐश्वर्या म्हणते की त्यांना कळले आहे की मी त्यांची मुलगी नाही म्हणून सारंगला खूप मोठा धक्का बसतो. सारंग खूप घाबरतो आणि ऐश्वर्याला म्हणतो की काय बोलतात तुम्ही, यांना हे सुद्धा कळले आहे का त्यांची मुलगी? तेव्हा ऐश्वर्या सारंगचं पुढचं काही बोलू देत नाही. आता त्यांना आता ही हेच मी सुद्धा सांगितले आहे की त्यांची मुलगी कोण आहे, कुठे राहायचं याबद्दल सुद्धा मी त्यांना सांगितलं. आणि हे बघा, यांना हे सुद्धा मी सांगितलं आहे की त्यांची मुलीचं सत्य आपल्या दोघांना माहिती आहे आणि जर त्यांनी आपल्याला मदत केली तरच आपण त्यांच्या मुलीपर्यंत पोहोचू असं मी यांना सांगितलं. तेव्हा सारंग म्हणतो हो ऐश्वर्या बरोबर आहे तुमचं. आता लताबाई रडत आपल्या डोळ्यातील पाणी आणते आणि ठीक आहे असं ऐश्वर्याला म्हणते. आणि आता ऐश्वर्याला धमाकवत म्हणते की हे बघतं शेवटचं काम असेल आणि त्यानंतर जर माझ्या मुलीचा पत्ता मला नाही सांगितलं तर मात्र मी तुझ्या घरच्यांना सगळ्यांना सांगेल की हे सर्व नाटक तुम्हाला करण्यासाठी भाग पाडले. तेव्हा सारंग तर घाबरतो, परंतु ऐश्वर्या रागाने लताबाईकडे पाहत असते. आणि प्रेक्षकांना शेवटी हा भाग जो आहे तो इथे संपतो. तो पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की जानकी मात्र त्या गुंडांना पकडून घरी घेऊन येते आणि डी एन ए टेस्टचे जे काही सॅम्पल आहे तर तो बदलणार हाच माणूस आहे असं म्हणून त्याला सर्वांसमोर ढकलून देते. जानकी आता ऐश्वर्याकडे बोट दाखवत म्हणते की हे सगळं काय ऐश्वर्या सांगण्यावरून झालेलं आहे. तेव्हा आता तो माणूस बदलतो. तो माणूस म्हणतो की अहो जानकी मॅडम, हे सर्व तुम्ही सांगण्यासाठी मला सांगितलं होतं ना. तेव्हा आता सुमित्राला राग येतो. सुमित्रा म्हणते की जानकी तुझ्यासारखं खोटारडा बाईला एक क्षणसुद्धा मी अगदी या घरात राहू देणार नाही. म्हणून आता सुमित्रा जानकीला उंबरठ्यावरून ढकलून देते. जानकी म्हणते की माफ करा आई, मी घरच्या बाहेर नाही जाणार जोपर्यंत ऐश्वर्या आणि या बाईचा खोटा चेहरा तुमच्यासमोर आणून देत नाही, जोपर्यंत तुम्ही यांना घराच्या बाहेर काढत नाही तोपर्यंत मी कुठे जाणार नाही. तेव्हा आता प्रेक्षकांना पुढे काय काय होते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. धन्यवाद.